मुंबई-पुणे एक्सप्रेसवर आज सकाळी 7च्या सुमारास किलोमीटर 39 जवळ असणाऱ्या नवीन बोगद्यात भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झाला असून अन्य जखमी झाले आहेत. तीन वाहने एकमेकांना धडकल्याने अपघात झाला. या अपघातामुळे महामार्गावर काही वेळ वाहतूक कोंडी झाली होती. मुंबईच्या दिशेने येणाऱ्या महामार्गावर हा अपघात झाला. अक्षय व्यंकटेश ढेले, वयवर्ष 30 असं अपघातात मृत्यू झालेल्या चालकाचं नाव. तो गाडीमध्ये अडकल्याने त्याचं जागेवरतीच निधन झालं, तर कार घेऊन जाणारा कंटेनर चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल होत मृताला खोपोली येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई पुणे एक्सप्रेस महामार्गावरील नवीन बोगद्याजवळ तीन वाहने एकमेकांना धडकली. त्यामध्ये कंटेनर वाहन क्रमांक MH 43 CE 3217, gas tanker क्रमांक MH 04 HD 9198 तर कार कंटेनर क्रमांक NL 01 AD 3146 ही वाहने एकमेकांना धडकली. या अपघातामध्ये गॅस टँकरमधील चालक गाडीमध्ये अडकल्याने त्याचा जागेवरतीच निधन झालं होतं. अपघातात कारणीभूत असलेला कंटेनर चालक पळून गेला. घटनेनंतर वाहतूक पोलीस यंत्रणा, बोरघाट आणि खोपोली पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी दाखल होत तत्परता दाखवत सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. बोगद्याच्या बाहेर वाहतूक थांबवण्यात आली होती. दरम्यान वडील आंधळे, आईला चालता येत नाही, बहिणींचं लग्न झालेली, घराचा उदरनिर्वाह करण्यासाठी अवघ्या 10,000ची नोकरी. बुधवारी रात्री आसिफ शेख घरात कुटुंबासह जेवायला बसले. बाहेर प्रचंड पाऊस आणि संपूर्ण घर जमिनीत गाडलं गेलं. मोठा आवाज झाल्याने कुटुंबातील सदस्यांना सतर्कता दाखवली आणि ते घरातून बाहेर पडले, अन्यथा सर्वांना आपला जीव गमावा लागला असता. अंगावर शहारे आणणारे थरारक अनुभव सांगताना हे थरथर कापत होती. ही घटना आहे वेल्हे तालुक्यातील घडलेली.